चित्रपटसृष्टीत सुरुवातीच्या काळात पुरुष कलाकारच महिलांची भूमिका साकारत होते. मात्र कितीही झालं तरी स्त्रीचा आवाज, तिचे हावभाव हे सगळे एक स्त्री चांगल्या प्रकारे सादर करू शकते हा विचार दादासाहेब फाळके यांनी केला. अशातच एका महिलेने समाजाच्या विरोधाला न जुमानता मोठं पाऊल उचलण्याचा धाडसी निर्णय घेतला आणि भारतीय चित्रपटसृष्टीत एका ऐतिहासिक परिवर्तनाला सुरुवात झाली. भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या अभिनेत्री कोण होत्या, त्यांना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं, त्या काळात चित्रपटांमध्ये महिलांना स्थान मिळवण्यासाठी काय संघर्ष करावा लागायचा, चला तर मग महत्त्वपूर्ण प्रवासाबद्दल आणि इतिहास घडवणाऱ्या या स्त्रीच्या संघर्षाबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहे साक्षात सावंत. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. चित्रपटात काम करणाऱ्या पहिल्या महिला कलाकार ज्यांनी चित्रपटात काम केल्याने समाजाने त्यांच्यावरती बहिष्कार टाकला, अशा अभिनेत्री दुर्गाबाई कामत. चित्रपटसृष्टीत आल्यावरती इतर अभिनेत्रींसाठी चित्रपट क्षेत्रात येण्याचा मार्ग मोकळा झाला. त्याआधी अभिनय आणि चित्रपट यांना नगण्य समजले जात होते. महिलांसाठी समाजात कोणतेही सन्मानजनक काम नव्हते. आज महिलांच्या हक्कांबद्दल आणि समान अधिकारांबद्दल चर्चा केली जाते, त्यांच्या स्वातंत्र्यावरती भाष्य केलं जातं. पण पूर्वी असं काहीही नव्हतं. त्या काळात महिलांवरती असंख्य निर्बंध घातले जायचे. त्यांना घराबाहेर पडण्याची मुभा नव्हती, ना त्यांना नोकरी किंवा व्यवसाय करण्याची संधी होती. महिलांसाठी फक्त चार भिंतीची मर्यादा हीच त्यांची संपूर्ण दुनिया होती. मात्र दुर्गाबाई कामत यांनी या सगळ्या अडचणी आणि समाजातील रूढी परंपरेला तोंड देत चित्रपटसृष्टीत येण्याचं धाडस दाखवलं. त्यांनी समाजातील मितके आणि बंधने तोडून टाकली आणि हे सर्व दादासाहेब फाळकेंमुळे शक्य झालं. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांनी 1913 मध्ये पहिला चित्रपट तयार केला. त्याचं नाव होतं राजा हरिश्चंद्र, जो मूकपट होता. या चित्रपटामुळे भारतीय चित्रपटसृष्टीत मूकपटांचा प्रवास सुरू झाला. या काळात महिलांवरती अनेक निर्बंध होते, त्यामुळे पुरुष स्त्रियांचे कपडे परिधान करून स्त्री पात्रांची भूमिका साकारत होते. दादासाहेब फाळके यांनीही आपल्या पहिल्या चित्रपटात पुरुषांकडूनच स्त्री पात्र साकारून घेतली होती. मात्र आणखीन किती दिवस स्त्री पात्रांची भूमिका पुरुषच करणार? दादासाहेब फाळके यावरती समाधानी नव्हते. चित्रपटात स्त्री पात्राशिवाय वास्तव दाखवणे कठीण जात होते. त्यामुळे त्यांनी काहीही झाले तरी आपल्या पुढच्या चित्रपटात स्त्री कलाकार घेण्याचा निर्णय घेतला. पण हीच सर्वात मोठी अडचण होती. समाजाच्या भीतीमुळे कोणतीही स्त्री चित्रपटात काम करण्यास तयार नव्हती, घराबाहेरही पडायला घाबरत होती. मात्र दादासाहेब फाळकेंनी हार मानली नाही. शेवटी त्यांची भेट दुर्गाबाई कामत यांच्याशी झाली. त्या एक स्वतंत्र आई होत्या आणि त्यांची एक मुलगी म्हणजेच कमलाबाई कामत होती. समाजातल्या लोकांचा विचार न करता दुर्गाबाईंनी केवळ आपल्या मुलीच्या संगोपनासाठी अभिनय स्वीकारला आणि संघर्ष सहन करण्याचा धाडसी निर्णय घेतला. ते म्हणतात ना, संघर्षाच्या वादळात ठाम उभी राहते, स्वप्नांच्या आकाशात मुक्त विहार करते, बंधने अडथळे तिला रोखू शकत नाही, ती स्वतःच स्वतःसाठी नवे मार्ग शोधत असते.
जेव्हा दादासाहेब फाळकेंनी दुर्गाबाईंना चित्रपटात काम करण्याचा प्रस्ताव दिला तेव्हा समाजाच्या भीतीने त्या काहीशा संकोचल्या, पण त्यांनी आपल्या लहान मुलीकडे पाहिले आणि मोठा निर्णय घेतला. त्यांनी चित्रपटात काम करण्याचा स्वीकार केला आणि भारतीय चित्रपटसृष्टीच्या पहिल्या अभिनेत्री होण्याचा मान त्यांना मिळाला. मात्र त्यामुळे त्यांना खूप संघर्ष देखील करावा लागला. दुर्गाबाई कामत यांना त्यांच्याच समाजाने वाळीत टाकले. त्यांच्यासाठी दुसरा कोणताही पर्याय नव्हता. त्यांना नवऱ्याचा आधारही नव्हता. त्या काळात स्त्रियांना काम करण्याची मुभा नव्हती. त्यामुळे दुर्गाबाईंनी किती मोठे संकट झेलले असेल याची केवळ कल्पनाच करता येईल. एका मुलाखतीत दुर्गाबाई कामत यांच्या मुलीने म्हणजेच कमलाबाई कामत यांनी सांगितले होते की त्यांच्या आईचे लग्न आनंद नानोस्कर या शिक्षकासोबत झाले होते. ते मुंबईतील एका शाळेत इतिहासाचे शिक्षक होते. मात्र हे लग्न काही कारणामुळे टिकले नाही आणि 1903 मध्ये दुर्गाबाई यांचा त्यांच्या पतीपासून घटस्फोट झाला. त्यानंतर त्यांच्या 3 वर्षाच्या मुलीची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. घटस्फोटानंतर दुर्गाबाई कामत यांचा संघर्ष सुरू झाला. त्या काळात घटस्फोटित आणि एकटी आई असलेल्या महिलांसाठी समाजात कोणतंही काम उपलब्ध नव्हतं. त्यांच्यासाठी दोनच पर्याय होते, एक तर दुसऱ्यांच्या घरचं काम करणं किंवा वाईट मार्गाला लागणं. अशा परिस्थितीत दादासाहेब फाळकेंनी त्यांना समजावले आणि चित्रपटात काम करण्यासाठी तयार केले. या निर्णयाने त्यांनी केवळ स्वतःचाच नाही तर संपूर्ण भारतीय सिनेमा आणि स्त्रियांसाठी इतिहास घडवला. त्यावेळी त्यांना कल्पनाही नव्हती की त्यांच्या ह्या निर्णयाने इतर महिलांसाठी चित्रपटसृष्टीचे दरवाजे उघडले जातील. दादासाहेब फाळकेंनी दुर्गाबाई कामत यांना घेऊन 1913 मध्ये मोहिनी भस्मासूर नावाचा चित्रपट तयार केला. या चित्रपटात त्यांनी पार्वतीची भूमिका साकारली तर त्यांची मुलगी कमलाबाईने मोहिनीची भूमिका साकारली. अशा प्रकारे दुर्गाबाई कामत भारतीय चित्रपटसृष्टीत पडद्यावरती झळकणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आणि कमलाबाई कामत भारतीय सिनेमाच्या पहिल्या बाल कलाकार ठरल्या. मात्र इथेही त्यांचा संघर्ष चालूच होता. दुर्गाबाई कामत यांनी इतिहास रचला, पण त्याचबरोबर त्यांच्यासाठी संघर्षाची नवी सुरुवात झाली. पुरुषांनी त्यांच्यावरती बहिष्कार टाकला आणि त्यांच्यावरती तिरस्काराची भाषा सुरू केली. दुर्गाबाई कामत यांच्या आधी पुरुष स्त्रियांचे वस्त्र घालून स्त्री भूमिका करत होते, पण दुर्गाबाईंच्या आगमनामुळे तो ट्रेंड बंद होऊ लागला. त्यामुळे इतर महिलांनी चित्रपटसृष्टीत येण्याचे धाडस दाखवले. एका मुलाखतीत कमलाबाई कामत यांनी सांगितले होते की त्या काळात पुरुष स्त्रियांची पात्रे स्वीकारत होते, त्यामुळे मी आणि माझी आई त्यांच्यासाठी पहिले शत्रू ठरलो. दुर्गाबाई कामत यांनी तब्बल 70 वर्ष चित्रपटसृष्टीत काम केले. त्यांचे निधन 117व्या वर्षी झाले असं म्हटलं जातं. मात्र ही माहिती कितपत खरी आहे हे सांगता येत नाही. दुर्गाबाई कामत यांनी 1980 मध्ये आलेल्या गहराई या चित्रपटात शेवटचं काम केलं. त्यावेळी केलेल्या संघर्षाच्या प्रवासामुळे आज कित्येक महिलांना चित्रपटसृष्टीत काम करायची संधी मिळाली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.